स्वबळाची भाषा केली जाते, पुणे असेल, कोल्हापूर असेल.
आणि तुम्ही दुसरं तुम्ही तुम्ही काय म्हणाले, कोल्ड वॉर सुरू आहे. अरे तुम्ही तुमचा टी आर पी वाढवायला तुम्ही काही बातम्या देत सुटता, पण आमच्यामध्ये तसं काही नाही आहे, कोल्ड वॉर नाही आहे आणि आम्ही काही महाविकास आघाडी नाही आहे किंवा India अलायन्स नाही. आमचं कोल्ड वॉर किंवा आमचा वॉर जो आहे तो महाराष्ट्र विकास विरोधी लोकांच्या बरोबर आहे, विकासाला विरोध करणाऱ्या लोकांच्या बरोबर आमचं वार युद्ध असेल, कारण आम्ही विकासाचा अजेंडा घेऊन पुढे जातोय. त्यामुळे तुम्ही काही म्हटलं कोल्ड वॉर वगैरे तर कुठलंही नाही, आमचं सगळं थंडा थंडा कुलकुल आहे. त्यामुळे तुम्ही असं कधी आणि आमच्यामध्ये कधी असं कुठलंही कोल्ड वॉर नाही होणार ना हॉ काय हॉट वॉर होणार. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. आणि फक्त एवढंच आहे की तुम्ही एखादी बातमी वर्तमानपत्रात आली लगेच तुम्ही चॅनलवर चालवता, पण आमच्यामध्ये तुम्ही काही केलं तुमचा टी आर पी वाढवायला तरी आमच्या दोघांमध्ये नाही, आमच्या तिघांमध्ये कुठलाही काही मतभेद होणार नाहीत आणि कुठलाही वादविवाद होणार नाही. कारण आमचा अजेंडा काय, महाविकास आघाडीसारखा खुर्चीचा अजेंडा नाही आहे. आमचा अजेंडा जो आहे या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवणं, त्यांना न्याय देणं, या राज्याला पुढे नेणं, हा विकासाचा अजेंडा आम्ही घेऊन चाललोय. त्यामुळे तुम्ही एवढंच सांगतो की तुम्ही फक्त रोज बातम्या अशा हा खळबळजनक बातम्या देऊन खळबळ काय कुठे उडणार नाही, खळबळ उडते समोरच्या लोकांमध्ये, ते त्या बातम्या द्या.
खळबळजनक.
बरं, कोणी यापूर्वीचे लोक अरे एकदाच मंत्रालयात आले होते, मी एकदा आलो नाही की त्याच्या बातम्या तुम्ही करता, गावाला गेला की तो नाराज झाला. अरे काय तुम्ही तुम्ही जरा तुम्ही सगळे पत्रकार आमचे मित्र लाडके पत्रकार आहेत, तुम्ही जरा लाडक्या बहिणी लाडक्या भावांप्रमाणे जरा वागा.